आता आपण बाजार चौक भुगाव ते वडोदा कुही सिमेंट हायवे रोडकडे जाणारा जो मार्ग आहे, भुगाव मातामाई मंदिर, हे जे बघत आहोत आपण, हे भुगाव मातामाई मंदिर आहे. या मंदिराजवळ ही नाली गेलेली आहे. ही जुनीवाली पायलीची नाली आहे आणि इथून ही बंदिस्त नाली आहे. या बंदिस्त नालीजवळ बोर्डसुद्धा लागलेला आहे, तर तो आपण बोर्ड बघू. तर बघा, ही जी नाली आहे, ही नालीचं जे बांधकाम आहे ते महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग नागरिक सुविधा 2023-24. कामाचे नाव आहे अंडरग्राऊंड ड्रेन नाली बांधकाम, ग्रामपंचायत भुगाव. प्राकलन किंमत आहे 10 लक्ष रुपये. कार्यकारी यंत्रणा म्हणजे हे नालीचं बांधकाम कोणाच्या अंडरमध्ये करण्यात आलं, त्याचं नाव आहे सचिव ग्रामपंचायत भुगाव. काम सुरू दिनांक आहे 7/2/2024 आणि कामाचे पूर्ण दिनांक आहे 10/3/2024. म्हणजे सरासरी एका महिन्यामध्ये हे नालीचं काम झालेलं आहे असं त्याच्यामध्ये या बोर्डामध्ये लिहून आहे. परंतु या नालीचं अंतर किती आहे आणि ही नाली किती फूट म्हणजे किती बाय कितीची आहे, अशा प्रकारे या ठिकाणी स्वयंस्पष्टपणे बोर्डावर सुद्धा लिहून नाही आहे. तर ही नाली आहे, तर सरासरी 1.5 फुटाची नाली असल्यावानी वाटते आणि या नालीमुळे लोकांना, शेतकऱ्यांना या नालीपासून त्रास आहे. पावसाळ्यामध्ये या नालीतून परिपूर्ण पाणी पास होत नाही, कारण की या नालीमध्ये गावातील सर्व जो पाणी आहे तो पाणी म्हणजे गावातला जो पाणी आहे या नालीने तो येते. बघा, हे नाली तर बनवली यांनी, एका महिन्याचा दावा केला, परंतु यावर झाकण बनवलेलं आहे, परंतु झाकणसुद्धा टाकलेलं नाही. बघा, आपण बघत आहोत झाकण या ठिकाणी नाही. आणि अशा परिस्थितीत या जवळच्या नागरिकांचे जे छोटे छोटे मुलं आहेत राहणारे, ते मुलं खेळताना या पायलीमध्ये जर पडले तर बुडू शकतात, मृत्यू होऊ शकतात. अशा प्रकारचं काम ग्रामपंचायत मोठ्या इमानदारीने करून राहिलेली आहे. म्हणजे हे इमानदारी म्हणाव की गावाच्या कार्याबद्दलची सतर्कता म्हणाव हे आपण समजू शकता. म्हणून सर्व नागरिकांनी आपण बरोबर या समस्येकडे लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. बघा, या नालीच्या बाजूला सुद्धा खूप साऱ्या प्रमाणामध्ये खोलवर असा गड्डा पडलेला आहे, म्हणजे भरण भरलेलं नसल्यामुळे लोकांना त्रास आहे. कारण जेव्हा आपण नालीचं काम करतो तर भरण बनवणे गरजेचं आहे. ते भरणसुद्धा ग्रामपंचायतने टाकलेलं नाही. तर अशा प्रकारे हा ग्रामपंचायतचं काम आहे, बेजबाबदारपणा आहे. प्रत्येक ठिकाणी नालीचा रकाना आहे, म्हणजे त्या झाकणाचा रकाना आहे, परंतु झाकण या ठिकाणी टाकलेलं नाही. एक महिन्यामध्ये हे नालीचं काम झालेलं आहे असं त्या बोर्डावर लिहून आहे, परंतु आपण बघू शकतो हा झाकण किती नवीन आहे आणि अजूनपर्यंत या ठिकाणी 1.5 वर्ष झालेलं आहे तरीसुद्धा या झाकण या ठिकाणी टाकण्यात आलेलं नाही. अशा प्रकारची बेजबाबदारपणा ग्रामपंचायत करून राहिलेली आहे. ग्रामपंचायतचे मुख्य कर्ता धारता आपले भुगाव गावचे सरपंच नितेशजी घुबळे हे सरपंच साहेब आहेत आणि या वॉर्ड नंबर 4 मधले ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र भाऊ मेहरकुळे, दर्शनजी कुमले आणि सरपंच याच वार्डामधला आहे. बघा, पावसाळ्यामध्ये या ठिकाणी हे खोलवर आहे, पावसाळ्यामध्ये इथे पूर्णपणे पाणी साचून राहते आणि काल परवा एक लेडीज या खोलीमध्ये म्हणजे या गड्ड्यामध्ये पडून गेली सायकलनी. कदाचित या ठिकाणी पाणी भरून असता तर तिची जीवहानीसुद्धा झालेली असती. म्हणून हा जो गड्डा आहे या गड्ड्यामध्ये भरण आहे, तो भरण भरणे अत्यंत काळाची गरज आहे अशी इकडच्या लोकांची पूर्णपणे मागणी आहे. तरी ग्रामपंचायतनी याबाबत काळजी घेऊन तात्काळपणे भरण टाकण्याची कारवाई करावी. यासाठी आपण काही इकडचे जे रहिवासी नागरिक आहेत त्यांचंसुद्धा आपण मत ऐकून घेणार आहोत. कोण आहेत एक बाबा इकडे या. हे बघा, प्रत्येक ठिकाणी झाकणाची व्यवस्था केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी झाकण टाकलेलं नाही आहे. झाकण पूर्ण न्यू आहे, म्हणजे मला वाटते आता 4-5 दिवसाच्या अगोदर हा झाकण बनवलेला आहे. एवढी लापरवाही ग्रामपंचायतची आहे. का म्हणता बाबा? इकडे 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 थांबा. तुमचं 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 मला पहिले नाव सांगा.
दोन तीन वेळा.
तुमचं नाव काय पूर्ण?
सदाशिव वंजारी, भुगाव.
भुगाव. तुमच्या वार्डाचे मेंबर कोण आहेत?
मेहरकुडे.
जितेंद्र भाऊ मेहरकुडे. आणि दुसरे मेंबर कोण आहेत?
काजानी.
दर्शन भाऊ कुमले आहे ना?
हा.
आणि सरपंच?
गुबडे.
गुबडेजी आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
काय आमची नाली नाही बुजवली आहे तर आमचे वासरं पडून राहिले, आमचे नातू बाई मारच्या बोंबली बोंबली गरा गरा पाणी होते त्या या.
अच्छा, तुम्ही मग ही समस्या ग्रामपंचायतचे मेंबर आहेत, सरपंच आहे, यांना तुम्ही सांगितली का?
एक दोन गण सांगितले, हो होऊन जाईन, बुजवून टाकून असे करतात.
किती दिवस झाले तुम्ही त्यांना सांगितली तर?
आता हे तयार झालं बाबा, हे गड्डे खंदे तरीच म्हणलो का लवकर लवकर केल्यावर बाबा हे म्हणलं वासरं माय पाजी आहेत रे बाबा.
नाही, माझं म्हणणं असं आहे, तुम्ही ग्रामपंचायतला हे सर्व समस्या सांगितली तर किती दिवस झाले?
हो. आता पहिल्यापासूनच सांगत सांगत आलो. त्या कुसन भाऊच्या नातू त्याचा का ना पांडुरंग वंजारी, त्यानं माया नातवाले बाहेर काढले मी हजर नसताना.
म्हणजे तुमचा नातू कुठं पडला होता का?
या नाली म्हणजे.
अच्छा, कुठे पडला होता आम्हाला दाखवा जरा.
हो. हा बाई येतं. गड्डा भरून होता पाण्याचा. गड्डा भरून होता बाई, पडला त्यानंच कायला आणि फटफट उभी ठेवून.
अच्छा. बघा, सदाशिवजी वंजारी आहे, त्यांचं म्हणणं असं आहे का या ठिकाणी त्यांचा नातू बुडलेला होता आणि हे लोक घरी नव्हते, इथे पाणी पूर्णपणे जमा होता, तर तेव्हा शेजारच्या लोकांनी तो दिसला तर त्याला बाहेर काढलं, तर त्याच्यामुळे त्याचावाला जीव वाचला. असा जीवहानी काम ग्रामपंचायत करत आहे. म्हणून बघा, आपण या ठिकाणी हे जे नालीचं जे तोंड आहे ते बघा, हे थोडंसं बरं आहे. मला वाटतं हे 3-3.5 फुटाचं अंतर आहे. अशा पद्धतीची नाली सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ही व्हायला पाहिजे होती, परंतु असे न करता कमी रुंदीची कमी लांबीची नाली ग्रामपंचायतने बनवली. बघा बरं का किती अंतर आहे ते परफेक्ट मोजून बघू आपण. या नालीचं अंतर बघा हवाला नाही तरी पण गाल्याचं बघा ना, एवढी नाली पाहिजे होती. अंदर अंदर बघा
3 फुटा बरोबर.
किती आहे, 3 फूट.
3 फूट. दाखवा नाही टेप.
हे बघा 3 फूट आहे. हे आपले सूरज भाऊ भारतजी आंबेलडुके आहेत, यांनी या नालीचं मॅप घेतलं आणि ही मोठीवाली नाली आहे, मेन नाली, ज्या नालीने गावाचं पाणी या नालीने येतो.
हे 1.5च फूट आहे.
ही आत आतमधून 1.5 फूट नाली आहे.
3 फुटाचे.
3 फुटाचं कमीत कमी नालीचं ते काम असायला पाहिजे, परंतु तसं ग्रामपंचायतनं केलं नाही. आणि हे सर्व नालीचे जे प्रकार आहे हे गावातल्या जनतेला विश्वासात न घेता हे ग्रामपंचायत अशाच प्रकारचे कामं करते, अशाच प्रकारचे धंदे करते. गावातले लोक चिडून आहेत, परंतु चिडून काही फायदा नाही. गावातले लोक आता हुशार झालेले आहेत. भुगाव गावचे लोक ग्रामसभेमध्ये उपस्थिती आपली दाखवत आहेत आणि आपापली समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तरी यावाल्या सर्व समस्यावर आपल्या भुगावचे ग्रामपंचायतचे जे पदाधिकारी आहेत, सरपंच आहेत, यांनी आपलं काम प्रयत्नशीलपणे करावं. अजून कोण कोण आहे? कोणाला बोलायचं आहे का अजून काही? अजून कोणती समस्या आहे? हां, कोण बोलते ब्रेकबद्दल? दीपक. इथे या ठिकाणी जाण्या येण्याचा जो मार्ग आहे या मार्गावर ब्रेकरची आवश्यकता आहे. तर ब्रेकरसुद्धा बघा, आपण लांब लांब पाहतो तर इथे ब्रेकर नाही आहे. मागील दिवसामध्ये इथे यांच्याच नातवाचं म्हणजे सदाशिवजी वंजारी यांच्याच नातवाचं या ठिकाणी अपघात झालेला होता. गाडी खूप स्पीडमध्ये आलेली होती आणि दुर्दैवी कमी प्रमाणामध्ये अपघात झाला होता, म्हणून त्या बिचाऱ्याचा जीव वाचला. ज्यांचा जो छोटा मुलगा होता त्या मुलाचे हे वडील आहेत. का म्हणता पिंटू भाऊ, तुमच्यावाला जो मुलगा आहे त्या मुलाचा अपघात झाला होता, इथे गड्डा आहे, त्या गड्ड्यामध्ये पडला होता. तुमचं काय मत आहे, ग्रामपंचायतनी काय करायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
ग्रामपंचायतनी या नालीला भरम भरायला पाहिजे आणि या रोडला ब्रेकर द्यायला पाहिजे. एवढी समस्या जोरदार आहे माझी.
अच्छा, म्हणजे एकंदरीत असं म्हणणं आहे का हे जे मोठंवालं रोड आहे या मोठ्या रोडावर यांच्या घरासमोर एक छानसं ब्रेकर व्हायला पाहिजे आणि नालीच्या बाजूला जे खोलवर गड्डा पडलेला आहे त्या ठिकाणी भरण भरायला पाहिजे आणि नालीच्या वर जे झाकण बसवलेले नाहीत ते झाकणसुद्धा तात्काळपणे ग्रामपंचायतने बसवायला पाहिजे.
नाही, बनवून ठेवलेली आहे.
अशा प्रकारची ही समस्या आहे. तर सर्व प्रेक्षकांना मी विनंती करतो की हा जो चॅनल आहे SRS company Bhugaon, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून गावातील कोणती समस्या आहे ते समस्या तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुमच्या समस्येच्या निराकरण करण्याकरिता आपल्याला महत्त्वाची मदत मिळेल. या हेतूने आपण या चॅनलला मदत करावी आणि SRS group कंपनीला आपण सहकार्य करावं. धन्यवाद.
बघा, हे जे आपल्या समोर उभे आहेत हे ईश्वर भाऊ वंजारी यांचंवालं या ठिकाणी शेत आहे आणि बघा, इथे पूर्णपणे वस्ती आहे आणि यांचंवालं ईश्वर भाऊचं हे जे बघत आहोत आपण हे वालं घर आहे आणि यांच्या घरासमोर ही नाली गेलेली आहे. या नालीतून पाण्याचा प्रवाह बरोबर जात नसल्यामुळे यांच्यावाल्या शेतीमध्ये पाणी जास्त प्रमाणात जमा राहते आणि शेतपिकाचं नुकसान होते, असं यांचं ईश्वर भाऊचं म्हणणं आहे.
पाणी नाही जात.
हे बघा, नालीची जे लांबी आहे किती आहे रे बाबू?
1.75 फूट.
हे कुठे 1.75 फूट आहे, कुठे 1.5 फूट आहे, अशा प्रकारचं हे काम ग्रामपंचायतचं सुरू आहे. तरी आपण ईश्वरजी वंजारी यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊ. सांगा काकाजी, तुमचं काय मत आहे तर?
मी SRS ग्रुपला आपल्या शेतापर्यंत नेण्याची परवानगी मागतो आणि तुम्ही स्वतः बघून घ्या आणि किती पाणी साचलेलं आहे ते तुम्हा सर्व लोकांना दिसेल.
बरं, चला बरं का, आपण जाऊ.
इकडूनच या ना, नालीनच या ना.
नाही का पडून घ्या.
नाही नाही, सीधा सीधा जास्त आहे.
या सर्व मेंबर लोक बोला.
तो मेंबर आहे, तो फाटे मेंबर.
कोणी कॅमेरासमोर येण्याची कोणी तयारी ठेवत नाहीत. या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, जितेंद्र भाऊ मेहरकुडे सुद्धा उपस्थित आहेत. हा रस्ता आहे.
आपला कोणता रस्ता? वॉर्ड नंबर 4.
समस्या सुटायला पाहिजे नागरिकांची, हा हेतू SRS company Bhugaon यांचा वाला आहे. बघा, नालीजवळ किती सारा पाणी जमा आहे.
नालीत कमी, बाहेर जास्त.
नालीमध्ये पण आहे. हे बघा, खूप सारा पाणी आहे.
पाणी निघतच नाही.
पाऊस आला की पूर तयार झाला असा ईश्वर भाऊचं म्हणणं आहे. बघा, यांच्या शेतामध्ये पाणीच आहे. बातमी पूर्णपणे खोटी नाही आहे, पूर्णपणे खरी आहे. पहा किती पाणी जमा आहे,
सांग सांग, इंटरव्ह्यू दे.
खूप सारा पाणी जमा आहे. बोला, काय म्हणता, तुमचं वाला मत सांगा आता.
आता तर कमी पाणी आहे. पाणी जर जास्त आलं तर कमीत कमी कंबरभर पाणी माझ्या शेतामध्ये राहते आणि इतकं पाणी निघत नाही. या लोकांनी नाली बनवली, त्या नालीनं एक बुंद बी पाणी जात नाही.
अच्छा, तुम्ही याबद्दल ग्रामपंचायतला किंवा वार्डातले मेंबर आहेत जितेंद्र भाऊ मेहरकुडे, दर्शन भाऊ कुंबले, याच वार्डातले सरपंच आहेत नितेश भाऊ घुबडे, यांना तुम्ही याबद्दलची समस्या सांगितली आहे का कधी?
मी दर्शन कुंबलेला सांगितली होती. तो म्हणत होता आम्ही आडवी पायली टाकून देऊ, पण त्यांनी ते पायली टाकली आडवी, पण ते खूप उंचावर टाकली, त्या पायलीतून पाणी पास होतच नाही.
अच्छा, म्हणजे ते काही समाधान पूर्णपणे झालं नाही.
नाही.
तर त्या अशा प्रकारे ईश्वरभाऊ वंजारी यांची समस्या आहे. तर ते पायलीची सुद्धा व्यवस्था ग्रामपंचायतने बरोबर पुनर्स्थापित करून पाण्याचा प्रवाह बरोबर गेला पाहिजे, पाणी जमा भाऊच्या शेतामध्ये राहिलं नाही पाहिजे, अशा प्रकारचं कामगिरी ग्रामपंचायतनी, ग्रामपंचायतच्या मेंबरांनी हे करणं अत्यंत गरज आहे. नाहीतर काळाने असं होईल की ग्रामपंचायतवर जनतेचा विश्वास राहणार नाही आणि जनतेचा विश्वास राहणार नाही तर ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये लोक येणार नाही. ग्रामपंचायतच्या सदस्याकडे लोक वेगळ्या नजरेने बघतील आणि त्यांना मत जो आहे ते सुद्धा मिळणार नाहीत आणि अशा परीने लोकशाहीवर मोठा आघात पडेल. म्हणून लोकांचा विश्वास आपण ग्रामपंचायतनी जिंकायला पाहिजे, अशी आमची SRS group कंपनीतर्फे ग्रामपंचायतला विनंती आहे. धन्यवाद जी.
आणि दुसरी गोष्ट राधेश्याम,
हां बोला, कोणाला बोलायचे आहे?
मी नाही नाही बोललो मी. ये इकडे.
हां तुम्ही बोला काका.
थोडासा इकडे ये राधेश्याम.
गड्डे पहा म्हणा, साप पहा म्हणा,
हे बघा, हे गड्डे बघत आपण.
हे जे केबल टाकलंय यांनी, केबल सर्वेच्या बाहेर आहे आणि माझ्या शेतात केबल आणि त्याच्या तन्नावा माझ्या शेतात टाकला आहे.
हे बघा, हे केबल आहे.
मी जितेंद्र मेरकुडे म्हणलं तर तो म्हणे सर्वेच केबल जे आहेत म्हणे ते सर्वेच्या शेताच्या अंदर येणार आहेत म्हणे.
हे बघा,
गावापासून केबल पूर्ण नालीच्या बाहेर आहेत, हे पाहून घ्या तुम्ही.
हे बघा, नालीच्या बाजूले कचरा पण आहे.
आणि तो एकच केबल मा वावरात टाकला आहे आणि त्याच्यात तन्नावा बी मा वावरात टाकला आहे. तुम्ही इकडून पाहून घ्या, त्याला बाहेरून मी दाखवतो.
पहिला हा मच्छर आहे घेऊन या ना मग तो घेऊन.
कुठे?
हा असा नालीच्या कडानच पाणी साचून राहत ना.
बघा, अशा प्रकारे भरण न भरल्यामुळे नालीमध्ये पाणी साचून राहते, त्याच्यामुळे मच्छराची वाढ होते आणि छोट्या छोट्या लेकरांना त्रास होते. हे ईश्वरजी वंजारी यांचं हे घर आहे, आपण पाहतो, आणि हे साईडची त्यांचीवाली शेती आहे. ग्रामपंचायत फक्त ही टोलवाटोलवीचे उत्तर देते, फास्ट म्हणजे तात्काळ पद्धतीने कामं करत नाही. यासाठी SRS group कंपनीतर्फे गावाच्या समस्येसाठी आवाज उठवल्या जाते.
हे नाली सफा नाही केली हे.
कोणतं केबल आहे म्हटल्या? अच्छा,
हा वावरात खंबा काढला आणि तो
हे बघा, यांच्या शेतामध्ये ईश्वरजी वंजारी यांच्या शेतामध्ये खंबा पण काढला आणि तन्नावा पण आलेला आहे, असं पण त्यांचं म्हणणं आहे. तर ग्रामपंचायतनी बरोबर हे अशा प्रकारचे कामं न करता व्यवस्थितपणे करायला पाहिजे आणि MSCBने सुद्धा कास्तकाराची संमती घेऊन अशा प्रकारचे कामं करणे गरजेचं आहे. रोडाची सीमा कुठून कुठपर्यंत आहे याची सुद्धा ग्रामपंचायतनी अजूनपर्यंत आखणी केलेली नाही, म्हणून हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम हळूहळू आपल्याकडे येऊन राहिलेले आहेत.
तो खंबा पाय आणि हा खंबा पाय
दूर आहे.
तन्नावा पाय मा वावरात टाकलाय तो.
हे बघा, हे रोड आहे, हे तन्नाव्याची समस्या आहे, काकांनी सांगितलेली आहे. हे बघा, हा तन्नावा आहे आणि हा तन्नावा शेतामध्ये यांच्या.
आणि मी जितेंद्र
हा बोला, काय म्हटलं?
मी जितेंद्र मेहरकुडेले म्हटलं, खंबा माझ्या शेतात कसा का टाकला म्हटलं, तर तो म्हणे मी पहिले येळणेले फोन केला तर येळणे म्हणे जितेंद्र मेहरकुडेने टाकला म्हणे, तो त्याच्यासोबत त्या MECB वाल्यासोबत तो पण होता म्हणे, त्यांनाच टाका लावला. तर मी जितेंद्र मेहरकुडेले म्हटलं तर तो म्हणे हे सर्वच खंबे म्हणे सर्वाच्या अंदर नालीच्या अंदर येणार आहे. आता मला दाखवा एक तरी खंबा नालीच्या अंदर आहे का फक्त माझ?
नाही, आता बघत आलो आम्ही तर खंबा फक्त तुमच्याच शेतामध्ये दिसत आहे.
माझ्या शेतात आहे आणि ते मी घरी नसताना या गाडला.
घरी नसताना.
हा, मी माझ्या घराच्या वास्तूक होता नागपूरच्या घराच्या, तेव्हा त्या लोकांनी गाडून.
तुमची संमती होती का खंबा गाडण्यासाठी?
नाही, मी घरीच नव्हतं ना.
अच्छा.
माझी संमती कशी राहील, मला विचारलंच नाही.
हा बघा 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 किती सारा पाणी आहे. पहा, हा एवढा मोठा पाणी आहे, हा पाणी पासच होत नाही. अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम ग्रामपंचायत करत आहे. ग्रामपंचायत काम बरोबर करत नाही आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतच्या वार्डातल्या मेंबरांनी, सरपंचांनी जातीनं लक्ष देऊन हे तात्काळ करावं, अन्यथा SRS group कंपनीतर्फे गाववासियांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये आवाज उचलला जाईल. यासाठी या ठिकाणी उपस्थित SRS ग्रुपचे आपले संस्थापक सन्मान्य श्री सूरज भारतजी आंबेडलुके या ठिकाणी उपस्थित आहेत. तर भाऊचे सुद्धा आपण याबद्दल मत जाणून घेऊ. बोला सूरज भाऊ.
यांनी हे नाली आहे का नाही अर्ध्या दूरपर्यंतच बनवली आहे आणि हे इथपर्यंतच दाखव ना, इथपर्यंतच हे नाली बनवली आहे आणि याच्यामुळेच याच्या शेतात, ईश्वर भाऊच्या शेतात हा पाणी घुसत आहे. यांनी हे नाली पूर्ण बनवायला पाहिजे होती, पण यांनी पूर्ण काही बनवली नाही आणि हे 3 फुटाची नाली असून यांनी 1.5 फुटाची नाली बनवली आहे. त्याच्यामुळे ईश्वर भाऊचे नुकसान होत आहे.
अच्छा, मग जर हे सर्व समस्या यांनी सांगूनही यांनी केली नाही तर SRS ग्रुपतर्फे काही याच्यावर नियोजन करण्यात येईल का? काय तुमचं मत आहे?
आपण येणाऱ्या 2 तारखेच्या ग्रामसभेमध्ये हा मुद्दा उठवू आणि यांना न्याय मिळवून देऊ.
अच्छा, चला धन्यवाद. या ठिकाणी SRS ग्रुपचे सर्व ॲडमिन मेंबरसुद्धा उपस्थित झालेत. ईश्वर भाऊ वंजारी यांनी सुद्धा आपला व्यवस्थित या ठिकाणी मुद्दा मांडला आणि हा सर्वांच्या लक्षामध्ये आला. तर या खंब्याची सुद्धा आपण ग्रामसभेमध्ये विषय उचलू आणि या समस्याचं जसं चांगल्या पद्धतीने निवारण करता येईल त्या पद्धतीने निवारण करू.
कुणाकडे?
ठीक आहे, धन्यवाद.